केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत आदिवासी आश्रम शाळेचे घवघवीत यश. एकात्मिक आदिवासी विकास विभाग अकोला अंतर्गत दिनांक एकोणतीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर पर्यंत घेण्यात आलेल्या केंद्रीय क्रीडा स्पर्धा तरोडा जिल्हा बुलढाणा येथे पार पडल्या. सदर स्पर्धेत आदिवासी आश्रम शाळा जळगाव जामोद यांनी घवघवीत यश संपादन केले तसेच केंद्रस्तरीय चॅम्पियनशिप मिळवली. सांघिक खेळात खो खो मुले मुली यांनी प्रथम क्रमांक मिळवला तसेच वैयक्तिक खेळ प्रकारात शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर, चारशे मीटर, आठशे मीटर धावणे व एक हजार पाचशे मीटर धावणे यामध्ये प्रथम क्रमांक मिळाला. याव्यतिरिक्त रिले या मुला मुलींच्या खेळ प्रकारात प्रथम क्रमांक पटकावला तसेच संपूर्ण खेळाडूंची पुढे होणाऱ्या प्रकल्प स्तरीय क्रीडा स्पर्धेत निवड करण्यात आली. खेळाडूंचे मुख्याध्यापक यांनी अभिनंदन केले, तर क्रीडा शिक्षक म्हणून देशमुख, व्यवस्थापक म्हणून तडवी, भूमरे मॅडम, हावरे यांनी मार्गदर्शन केले. तसेच संस्थेच्या अध्यक्षा अंजली टापरे तर सचिव श्रीमती स्नेहा ताई यांनी मुलांचे स्वागत करून पुढे होणाऱ्या स्पर्धेला शुभेच्छा दिल्या. मराठी समाचार न्यूज चोवीस साठी नागेश भटकर, मुख्य संपादक, जळगाव जामोद.